नमस्कार फ्रेंड्स, आज आपण उडदाची डाळ आणि चण्याची डाळीचे त्यामध्ये आळूचे पानं घालून आपण वडे बनवणार आहोत आणि उडदाची डाळ आणि चण्याची डाळ याची आमटी बनवणार आहोत. तर याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, सहीना म्हणून मी टाकलेली आहे ती रेसिपी. तर नाव परिचित नसल्यामुळे बऱ्याचशा आपल्या ऑडियन्सला कळलं नाही, त्यामुळे मी परत हा व्हिडिओ टाकत आहे, तर सर्वांनी जरूर बघा. तर त्यासाठी लागणारी सामग्री ही पहा. तीन कप उडदाची डाळ, एक कप चण्याची डाळ स्वच्छ धुतलं आणि चार तास हे भिजवलेलं आहे. आणि हे जे आहे दोन टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत हिरव्या, ही वरून टाकायची कोथिंबीर कापून, कढीपत्ता थोडासा टाकायचा, पाच हिरव्या मिरच्या ह्या कमी तिखट आहेत, थोडासा लसूण, अंदाजे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. खोबऱ्याची एक वाटीचा किस आहे हा, आणि हे तीळ आणि हे थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि एक तुकडा अद्रकचा घेतलेला आहे आणि हा एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर आपण हे सर्व कच्चं वाटून घ्यायचं आहे. आता पानं अशा प्रकारे कापून घेऊया, म्हणजे पानांचे शिरा आणि देठ हे वेगळं झालं पाहिजे असं. अशा प्रकारे आपण सर्व पानं कापून घ्यायचे आहेत. तर आपण हे पानं असे कापून घेतलेले आहेत आणि ह्या ज्या दांड्या आहेत तर ह्या टाकून न देता ह्याचं धिरडं आपण बनवू शकतो. तर कापून घेऊया अशा प्रकारे.
ही पानं आपण असे हाताने पण हातावरती पण कापू शकतो, बारीक बारीक तुकडे करून अशा प्रकारे. जास्त मोठे तुकडे नाही करायचे, कारण त्याचे वडे बनवणार आहोत आपण, तर ते मिळून येण्यासाठी आपण बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, आपण हे अळूचे पानं कापून घेतलेले आहेत बारीक, आणि हे आता साईडला ठेवून आपण ही जी डाळ आहे ती आपण आता डाळीची पेस्ट करणार आहोत मिक्सरमध्ये, आणि त्यानंतर हा मसाला आपण ग्राइंड करणार आहोत कच्चाच. आता आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आपण आता पहिले वडे बनवून घेणार आहोत, पण त्याआधी आपली जी आमटी होणार आहे उडदाच्या डाळीची आणि चण्याच्या डाळीची, तर त्याची ती थोडीशी पेस्ट आपण काढून ठेवणार आहोत वाटीमध्ये. आमटीची पेस्ट ही आहे. आणि आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. हिंगामुळे आपलं पोट चांगलं राहतं. आणि चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहोत. आणि हे जे अळूचे पानं कापलेले आहेत ते याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि याच्यामध्ये आपल्या गळ्याला खवखव होऊ नये, चुरचूर होऊ नये म्हणून थोडंसं आपण लोणच्याचा खार याच्यात टाकणार आहोत. तुम्ही दही असल्यास दही टाका, चिंच टाकू शकता तुम्ही, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे.
आणि टेस्ट बघायची मीठ बरोबर आहे की नाही. जर कमी असेल तर टाकून घ्यायचं. आता आपण वडे बनवूया. आपण आता आपले वडे तळून घेऊया. रॅडिश कलर आल्यानंतरच आपण काढायचं ते, पूर्ण सोनेरी झाल्यानंतर. आपण आता काढून घेऊया. असेच आपण आता सर्व तळून घेऊया. आमटीला फोडणी देऊया. थोडीशी मोहरी टाकूया, थोडं हिंग, थोडी हळद अर्धा चमचा, पाव चमचा मिरी पावडर. गॅस कमीच ठेवायचा. धना पावडर टाकूया दोन चमचे, जिरा पावडर अर्धा चमचा आणि मेथी आणि दालचिनीची पावडर जी आहे ती टाकूया अर्धा चमचा. गरम मसाला दोन चमचे. आता जो हे जे वाटण आहे ते आपण टाकून घेऊया. आता गॅस आपण फास्ट करूया, कारण आधी मसाले जळू नये म्हणून कमी ठेवला होता. हा कच्चा मसाला आहे, त्यामुळे पूर्ण होण्यासाठी आपल्याला पाच मिनिट तरी लागते. तर हलवत राहायचं तोपर्यंत, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत, तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हलवत राहायचं त्याला. आपला मसाला चांगला तयार झालेला आहे. सगळी मेहनत मसाला तळण्याची आहे. चांगला जर मसाला तळून घेतला तर आपली भाजी दोन किंवा तीन दिवस सुद्धा टिकू शकते. आता आपण जी ग्रेव्ही घेतलेली होती ती आपण त्याच्यात टाकणार आहोत. थोडीशी मिक्स करून घेऊया. जे डाळ आहे ना, म्हणजे उडदाची डाळ आणि चण्याची डाळचं जे ठेवलं होतं दोन चमचे, ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. जे वाटण्याचं पाणी आहे ते आपण त्याच्यात टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. कमी पाण्यातच हे मिक्स करून घ्यायचं, मग ते मिक्स होतं व्यवस्थित. आता आपण पाणी टाकणार आहोत.
याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहोत. आणि हा जो रस्सा आहे तो थोडा पातळच बनवायचा, कारण वडे टाकल्यानंतर किंवा आपण जे काजू तीळ वगैरे टाकतो तर त्याच्यामुळे ते सगळं मिळून येतं, म्हणून घट्ट होतं नंतर शिजल्यानंतर, म्हणून थोडंसं पाणी जास्त टाकायचं. तर आपली उडदाची डाळ आणि चण्याच्या डाळीची आमटी तयार आहे. हा तेलाचा तवंग येईपर्यंत आपण त्याला उकळून घ्यायचं आणि नंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. आणि हे जे वडे आपण तळून ठेवलेले आहेत ते त्याच्यामध्ये सोडूया. आणि ही भाजी तुम्ही करून बघा आणि कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा. खूप टेस्टी होते ही भाजी, तर जरूर तुम्ही करून बघा. आणि याच्याबरोबर भाकरी, चपाती किंवा भात आणि कांदा लिंबू सलाड हे सगळं जर तुम्ही घेतलं तर अजून टेस्टी लागते. तर बनवा आणि सांगा मला कमेंट्सद्वारे. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद फ्रेंड्स.